सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
या नव्या धोरणामध्ये पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली असं आम्हाला वाचण्यात आलं. पंचवीस हजार कोटी रुपये जर आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी या पीक विम्यासाठी विमा कंपन्यांना देणार असेल, आज कृषी दिन आहे सुदैवानं, आणि हे जर आम्ही पंचवीस हजार कोटी देणार असेल तर विमा मिळवण्यामध्ये काही टाइम लिमिट आपण घातलाय का, किंवा त्याचा विमाचा परतावा किमान पंचवीस दिवसात पन्नास दिवसात त्या विमा कंपनीने द्यावा. मी जी आर वाचलेलं नाही म्हणून मी दादांना विचार, जी आर निघालाय का आपला, तर जी आर निघाला नसेल तर मी वाचलेलं नाही, परंतु जी आर निघाला नसेल तर त्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद आहे का की पन्नास दिवसात शंभर दिवसात त्याचा मोबदला या ठिकाणी शेतकऱ्याला मिळावा. दुसरं आपलं एक मध्ये स्टेटमेंट होतं की एक रुपये विम्या एक एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. आपण मगाशी आता जाहीर केले की विमा कंपन्यांना ब्लॅकलिस्ट करणार, ते स्पेसिफिक माझा प्रश्न आहे किती दिवसात तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आणि एक रुपये विमा योजना जी होती त्यामध्ये भ्रष्टाचार झाला, जर कृषी मंत्री म्हणून आपण जर जाहीर करत असशील तर त्याच्यावर कारवाई होणार का?
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सदस्य पाटील साहेब यांनी जे विचारलं आहे ती गोष्ट खरी आहे, परंतु यामध्ये भांडवली गुंतवणूक आणि विमा या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्या एकत्र करता येणार नाही. भांडवली गुंतवणूक ही शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक का करावी करायची वेळ आली, तर विमा कंपनीमध्ये आपण जे पाच सहा हजार कोटी रुपये भरत होतो ते आता विमा कंपनीला सातशे साडेसातशे कोटी रुपयावर पैसे भरण्याची वेळ आली. म्हणजे याचा अर्थ सरकारचे पाच हजार कोटी रुपये वाचलेत, ते पाच साडेपाच हजार कोटी रुपये वाचलेत, ते पैसे आम्ही भांडवली गुंतवणुकीमध्ये खर्च करणार आहोत शेतकऱ्यांच्या. मग त्याला क्रॉप कव्हर आहे, त्याला मल्चिंग पेपर आहे, त्याला ड्रीप आहे, त्याला गोडाऊन्स आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी जे पैसे लागतात ते पैसे याच्यासाठी आपण पाच हजार कोटी रुपये दर वर्षाला खर्च करणार आहोत. असे मिळून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपण शेतीमध्ये करणार आहोत. त्यामुळे त्याचा आणि विमा कंपनीचा काही संबंध नाही, परंतु विमा कंपनीच्या बाबतीत जर कोणी तक्रार केली असेल आणि तो जर दोषी सापडला तर त्याच्यावर ब-, त्या महिनाभराच्या आत त्यात कारवाई करण्यात येईल.
विरोधी पक्षनेते.
ते विमा द्यायला त्या पीक कापणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विमा कसं देणार? पीक कापणी प्रयोग झाल्यानंतरच.
सभापती
पीक कापणी प्रयोगाची अट असल्यामुळे पंचनामा झाल्यावर एन डी आर एफ मधून लगेच मदत मिळणार.
महोदय.
सदस्य महोदय, एन डी आर एफ मधून लगेच मिळणार, पण पीक विम्याची जी पद्धत आहे, पीक कापणी प्रयोग केल्याशिवाय त्याला ब-, ब-, त्याचं उत्पन्न ग्राह्य धरता येणार नाही.
पंचनामा झाल्यावर माझं म्हणणं स्पेसिफिक आहे, पंचनामा झाल्यावर
पंधरा ते महिना पीक कापणी झाल्यानंतर महिनाभराच्या आत, महिनाभराच्या आत, हो तीस दिवस, तीस दिवस, तीस दिवस.
तीस तीस दिवसाची मुदत.